लोकांची आमच्या प्रभागातल्या सोळा नंबर वार्डातल्या लोकांची खूप इच्छा होती तरुणांची ज्येष्ठांची की आपण उमेदवारी करावी मी त्याच्यावर खूप विचार करून मी आज अर्ज शिवसेना पक्षाकडनं शिंदेसाहेब शिवसेना एकनाथ शिंदेसाहेब पक्षाकडनं मी आज अर्ज दाखल केलेला आहे देसाई साहेबांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतात आपल्याला एबी फॉर्म पक्षाकडनं मिळालेला आहे का आज संध्याकाळपर्यंत मिळेल पक्षातर्फे अर्ज पक्षा एकंदरीत प्रभागाच्या विकासासाठी आपलं धोरण काय असणार आहे आता जर प्रभागाची अवस्था पाहिली तर पूर्वीचा त्रिशोंकी भाग होता तेव्हा नगरपालिका आत्ताच समाविष्ट झालेला आहे तर रस्त्याची अवस्था पाहिली तर दयनीय अवस्था आहे आपण येत्या काळात सरकार आहे आपलं पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून आमचे प्रमुख एकनाथ शिंदे साहेबांच्या सॉरी एकना प्रमुख शरद पंचे साहेबांच्या माध्यमातून संप जिल्हाप्रमुख रणजित भोसले यांच्या माध्यमातून आपण भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न करणार आहे सिमेंटचे कॉन्क्रीटचे रस्ते आ, बंदिस्त गटर आणि नागरिकांच्या सुविधांसाठी आपण प्रयत्न करणार आधी असं बोललं झालं जात होतं की आपल्याकडून नगराध्यक्षपदासाठी अर्ज भरला जाणार आहे नेमकं काय नाही नाही आपण प्रभाग क्रमांक सोळामधूनच लोकांची इच्छा होती सर्वांची भावना होती की आपण करावी उमेदवारी या भावनेचा आदर राखून मी आज सोळा नंबरसाठीच फक्त अर्ज भरलेला नगराध्यक्षासाठी नाही ओके थँक्यू okay. ओके